Good morning all. सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, मुली व मुलीची भूमिका साकारणाऱ्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उंबरा ओलांडून घराला मंदिर बनवणारी लक्ष्मी आहे ती, संसाराची गाडी चालवणारी देवाऱ्यातली माऊली आहे ती. ती जन्माला येताच घेऊन येते प्रेम व माया. ती जन्माला येताच घेऊन येते प्रेम व माया. एका स्त्रीचा जन्म कधीच जात नाही वाया. एका स्त्रीचा जन्म कधीच जात नाही वाया. कधी मुलगी, कधी आई तर कधी पत्नी असते. कधी मुलगी, कधी आई तर कधी पत्नी असते. सासर व माहेर साकारण्याची स्त्री एक ज्योत असते. स्त्री एक ज्योत असते. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना साधलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी कामाचा समय कमी करणं व सुरक्षता इत्यादी हे करून आंदोलने केली. हा स्त्रियांनी स्वतःसाठी, स्वतःच्या हक्कासाठी दिलेला पहिला लढा होता. म्हणून स्त्री शक्तीचा आदर करण्यासाठी हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. वार नाही तलवार आहे, तू तर शमशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, तू तर शमशेरीची धार आहे. स्त्री एक अबला नाही तर ती धगधगता अंगार आहे. ती एक धगधगता अंगार आहे. Thank you.